आज सायंकाळी आरोग्य विभागाकडून आंदोलनकर्ते आदम मुजावर यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. वैद्यकीय तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी म्हटले की सकाळपेक्षा आत्ता रक्तदाब कमी आहे, त्यामुळे मॉनिटर लावावा लागेल, प्रकृती खालावत आहे आणि सलाईनही लावावे लागेल. दोन वेळा अँजिओग्राफीला झालेली आहे, त्यामुळे सलाईन लावावे लागेल, अन्यथा खूप त्रास होईल. मात्र आंदोलनकर्ते आजम मुदा मुजावर मात्र आंदोलनकर्ते आदम मुजावर आंदोलनाशी ठाम आहेत. नगरपालिका प्रशासन वातानुकूलित खोलीत बसून काम करीत आहे, मात्र आंदोलनाच्या ठिकाणी काय परिस्थिती आहे याकडे कानाडोळा करत आहे. नगरपालिका प्रशासन मनमानी कारभार करत असून ठेकेदारांना पोसत आहे. आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे, मात्र पालिका प्रशासन अधिकारी आंदोलनस्थळी भेट न देता एका सफाई विभागाच्या कर्मचाऱ्यांना पाठवून पत्र पाठवून दिले. मात्र आदम मुजावर यांनी नगरपालिकेकडून आलेल्या या कर्मचाऱ्याला चांगलेच झापले. दरम्यान डॉक्टरांनी आंदोलनकर्ते आदम मुजावर यांना ॲडमिट होण्याचा सल्ला दिला, सलाईन लावावे लागेल असे सांगितले. मात्र आंदोलनकर्ते मुजावर आता आंदोलन स्थळ सोडण्यास तयार नाहीत. बीपी कमी झाल्याने त्याचा परिणाम हृदयावर किंवा किडनीवर होऊ शकतो असे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. मात्र आंदोलनाशीच ठाम राहीन असे आदम मुजावर यांनी सांगितले आहे. घरपट्टी आणि पाणीपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत मिळाल्याशिवाय आंदोलन सो स्थळ सोडणार नाही अशी ठाम भूमिका आंदोलनकर्ते आदम मुजावर यांनी घेतली आहे. नगरपालिका प्रशासन कुठे आहे, ते सध्या काय करतात, त्यांना या आंदोलनाचे गांभीर्य नाही का? जनतेच्या करावर डोळा ठेवून ठेकेदारांना पोसणारे पालिका प्रशासन कुठे आहे? एका निष्पाप आंदोलनकर्त्याच्या जीवाशी खेळण्याचे काम पालिका प्रशासन का करत आहे, असा सवाल जनतेतून होत आहे.
नमस्कार, मी आदम मुजावर. मागील तीन डिसेंबरपासून जयसिंगपूर क्रांती चौकामध्ये बेमुदत धरणे आणि चार दिवसापूर्वी अकरा डिसेंबरपासून आमरण उपोषणास बसलो होतो. आमची जयसिंगपूर नगर परिषदेला विनंती होती की एक कोटी ब्याण्णव लाख ज्या पद्धतीनं तुम्ही व्ही डी के कंपनी बांधकाम ठेकेदाराला सहकार्य केला, त्याच कायद्याप्रमाणे त्याच धर्तीवर जयसिंगपूर नगर परिषद हद्दीतील घरफाळाधारकांना घरफाळा व पाणीपट्टीमध्ये सवल पन्नास टक्के सवलत द्यावी ही मागणी घेऊन आम्ही उपोषणास बसलो होतो. जयसिंगपूर नगर परिषदेकडून कोणतंही सहकार्य मिळालं नाही.
परंतु यामध्ये ज्या संविधानाच्या माध्यमातून निवेदनातून आम्ही जे आंदोलन केलं त्या आंदोलनाच्या कायद्याप्रमाणे ज्या वेळेला एखाद्या उपोषणकर्त्याची तब्येत खालावली जाते त्यावेळेला प्रशासनाची त्याला वाचवण्यासाठी जबाबदारी असते, म्हणून पोलीस प्रशासनाने आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मला सांगली सिव्हिल येथे घेऊन आलेले आहे. यामध्ये काय झालं, मला पूर्ण वाटत नाही की माझी तब्येत खालावली आहे, परंतु शेवटी वैद्यकीय रिपोर्ट हा वैद्यकीय रिपोर्ट असतो आणि त्या माध्यमातून पोलीस प्रशासन व वैद्यकीय अधिकारी आपले काम करत असतात. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक कदम साहेब व त्यांची टीम येऊन मला नोटीस दिली व आम्ही तुम्हाला ताब्यात घेऊन वैद्यकीय उपचारासाठी पाठवत आहोत अशी त्यांनी समज दिली. मी जयसिंगपूर वै वैद्यकीय अधिकारी व त्यांची टीम यांचा ऋणी आहे, कारण गेली चार दिवस सातत्याने माझं वैद्यकीय तपासणी त्यांनी प्रामाणिकपणे करून मला चार दिवस उपोषण करण्यास त्यांनी संधी दिली. सोबतच जयसिंगपूर पोलीस स्टेशन यांचंही मी कृतज्ञता व्यक्त करतो की त्यांनी तीन तारखेपासून आपला पोलीस बंदोबस्त ठेवून या आंदोलनाला कोणताही हिंसक किंवा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून योग्य बंदोबस्त ठेवला होता. तसेच रात्रभर पोलीस अधिकारी माझ्या शेजारी बसून डासामध्ये आपली सेवा बजावत होते, त्यामुळे मी जयसिंगपूर पोलीस ठाणे यांचंही कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचा आभार मानतो. त्यांनी आपली सेवा अशीच बजावी बजावावी अशी मी त्यांना विनंतीही करतो. आज जरी मी प्रशासनाच्या वतीनं मला इथं जरी आणलं असलं तरी हे आंदोलन थांबलं नाही आणि थांबणार नाही. डिस्चार्ज झाल्यानंतर सोमवार असेल किंवा मंगळवार असेल, डिस्चार्ज झाल्यानंतर माझी प्रकृ वैद्यकीय प्रकृतीच्या हिशोबानं मी लागलीच सदरचं आंदोलन हे कंटिन्यू करणार आहे. याबाबत मी त्यांच्या नोटीसीवरही लिहिलेलं आहे आणि त्यांच्या नोटीस स्वीकारत असताना मी त्यांना सांगितलेलं आहे.
पोलिसांचं कर्तव्य म्हणून त्यांनी बजावलं असलं तर पण माझं कर्तव्य असं आहे की जो जोपर्यंत जयसिंगपूरच्या करदात्यांचा पै नि पै वसूल होत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन चालू ठेवणार आहे आणि जयसिंगपूरच्या करदात्यांना पन्नास टक्के घरफाळा आणि पाणीपट्टीमध्ये सवलत मिळाल्याशिवाय मागे थांबणार नाही. या व्यतिरिक्त जे एक कोटी ब्याण्णव लाख रुपये माझ्या अंदाजाप्रमाणे आहे त्याप्रमाणे त्याबाबतचा निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. याबाबत जयसिंगपूर नगर परिषदेने अद्याप कोणतंही सहकार्य केलं नसलं तरी त्यांनी अजूनही, मी म्हणत नाही की मी बरोबर आहे, परंतु किमान आम्हाला जो कायदा नगर परिषदा, महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती, नागरिक औद्योगिक नगरी एकोणीसशे पासष्ट कलम एकशे पन्नास प्रमाणे आमच्यावर दोन टक्के दंड आकारणी केली जाते, त्याच कायद्याप्रमाणे ठेकेदारावरही दोन टक्के दंड आकारावी अशी आमची भूमिका आहे. जर आमच्या सामान्य करदात्यांना तुम्ही दोन टक्के दंड घेत असाल तर ठेकेदाराला का पाठीशी घालताय, हा माझ्यासारख्या एखाद्या सामान्य माणसाचा प्रश्न आहे. नसेल तर ठेकेदाराला ज्या पद्धतीनं सवलत दिली आहे त्या पद्धतीनं आम्हालाही सवलत द्यावी. आमची दोन एक वीसशे एकवीस बावीसची घरफाळ्याची पावती बघितला तर त्यामध्ये आत्ताच्या ह्या चालू वर्षीच्या पावतीमध्ये डबल दर झालेला आहे. तीनशे वाल्यांचा सहाशे झाला आहे, दो हजारवाल्यांचा दोन हजार झाला आहे आणि पाच हजारवाल्यांचा दहा हजार आणि अकरा हजार झालेला आहे. हा तफावत आम्ही फक्त करदाते म्हणून आम्ही घ तुमच्या ठेकेदारांना पोसायसाठी आम्ही कर भरायचा काय, हा माझ्यासारख्या सामान्य करदात्याला प्रश्न पडला आहे. माझं जयसिंगपूरच्या करदात्यांना विनंती आहे की आपला लढा हा निम्म्यात थांबणार नाही आणि मी थांबू देणार नाही. माझी दोन वेळा एन्जिओप्लॅस्टी झाल्यामुळे डॉक्टरांनी मला तात्काळ हलवलं, त्यामुळे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने वेळोवेळी आंदोलन केल्यानंतर आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी आज जिवंत आहे. आणि जरी मी दवाखान्यात आलो असलो, माझ्या एकदम क्रिटिकल आहे असं डॉक्टरांचं म्हणणं असलं तर पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मी दोन दिवसामध्ये बरा होईल अशी मला खात्री आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, माझ्यासाठी प्रार्थना करा आणि दोन दिवसात लवकर डिस्चार्ज होऊन हे आंदोलन आहे हे सर्व सामान्य माणसासाठी आहे आणि हे करण्याची मला परत एकदा संधी द्या, यासाठी प्रार्थना करा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.